सर्व सुखी हो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभो, सर्वांचे कल्याण हो, कोणालाही दुर्भाग्य न लाभो. भगवान महावीर सेवा धाम ट्रस्ट याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे? माहिती असेल तर चांगलीच गोष्ट आहे, माहीत नसले तर मी सांगतो की तुम्हाला. तर आमच्या आईसाहेबांना या ट्रस्टला घेऊन मला जायचं होतं. आईसाहेबांना म्हटलं, आईसाहेब बसा गाडीवर, मी घेऊन जातो तुम्हाला. तर आमच्या आईसाहेबांची मान दुखत होती, त्याचा एक्सरा काढायचा होता. आईसाहेबांना म्हटलं, आईसाहेब तुमचं निम्म्या पैशात काम झालं तर तुमचं काय माहीत आहे. आईसाहेब म्हटल्या चालतंय की. तर कुणीकडे जायचं असं मला विचारलं. तर हे ट्रस्ट कुठं आहे माहिती आहे? गंगावेशीत आहे बघा. इथं स्वच्छता आणि नीटनेटकेपणा एक नंबर आहे. म्हणजे तुमचं जे काय असेल, रक्तलघवी, एक्सरा विक्सरा, कान नाक घसा जे काय असेल ते सगळं काम तुमचं का नाही इथं लिस्ट पण दिल्या, निम्म्या खर्चात इथं होऊन जाते बघा. तर आईसाहेबांचं आमचं काम पूर्ण झालं. आईसाहेबांना मी पलीकडेच इडली गृह आहे तिथं घेऊन गेलो. आईसाहेबांना मस्तपैकी इडली खायला दिली. इडली खाऊन दिल्यावर आईसाहेबांचा आमच्या चेहरा कसा फुलला बघा. विषय एकदम खलास.